मध आणि लसूण एकत्रित करून खाणे हे फार जुनं औषध आहे, जे मोठे आजार होऊ नये म्हणून खाल्ले जाते. यामुळे आपले शरीर स्वच्छ राहते. हे मिश्रण अनेक प्रकारच्या संसर्गजन्य आजारापासून आपले बचाव करते. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. तसेच हे मिश्रण आपल्या शरीरात प्रतिजैविक म्हणून काम करते. मध आणि लसूण एकत्रित करून खाल्ल्याने ताकद वाढते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, शरीराचे हवामानापासून संरक्षण होते, कोणतेही रोग होत नाहीत. हे मिश्रण खाल्ल्याने हृदयाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांमधील साठलेली चरबी काढून टाकते, ज्यामुळे रक्ताचा प्रवाह योग्य प्रकारे हृदयापर्यंत पोहोचतो, त्यामुळे हृदयाचे रक्षण होते. हे मिश्रण खाल्ल्याने घशातील संक्रमण दूर होते, कारण त्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे घसा खवखवणे आणि दाह कमी होते. हे मिश्रण खाल्ल्याने सर्दी आणि सायनसची वेदना कमी होते, तसेच शरीराची उष्णता वाढवते आणि रोगांपासून दूर ठेवते. याचे सेवन हृदयासाठी खूप लाभदायक असते. अनेक प्रकारचे आजार दूर राहतात. यातील फॉस्फरसमुळे दात मजबूत होतात. पचनशक्ती नीट काम करते. ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते. लठ्ठपणापासून सुटका होते. वजन वेगाने कमी होते. हिवाळ्यात शरीरात गरमीचा संचार होतो. डायरियामध्ये हे मिश्रण खूप उपयोगी ठरते. पोटासंबंधी कोणताही संसर्ग होत नाही. कोलेस्ट्रॉल लेवल कमी करते. इम्युनिटी सिस्टीम मजबूत होते, त्यामुळे आपण आजारी पडत नाही. मासिक पाळीच्या समस्या नष्ट करण्यास मदत होते. लैंगिक क्षमता वाढते. अशा रीतीने आपण मध आणि लसूण एकत्रित करून खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी खूप फायदा होतो.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.